श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत शनिग्रह म्हणजेच काय की शनी महाराजांनी 2025मध्ये मीन राशीत प्रवेश केल्यावर कोणत्या 3 राशींना मिळणार आहे प्रचंड धनलाभ आणि मिळणार आहे नोकरी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा बघूया की मित्रांनो, शनी महाराज हे 2025मध्ये मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि शनी महाराजांनी मीन राशीत प्रवेश केल्यावर 3 राशींचे भाग्य उजळणार आहेत आणि त्यांना नोकरीसुद्धा उपलब्ध होणार आहेत. आणि कोणत्या आहेत त्या 3 राशी, चला आपण आता पुढे बघूया. तर पहिली बघूया की त्यातली पहिली भाग्यवान राशी आहे कुंभ रास. कुंभ राशीला शनी महाराज जेव्हा 2025मध्ये मीन राशीत प्रवेश करतील त्यावेळेस अचानक धनलाभ होणार आहे, त्यांना चांगले दिवस येणार आहेत. कुंभ राशीच्या ज्या आर्थिक परिस्थिती आहे ती आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली होणार आहे. त्याचप्रमाणे बघा, जे बेरोजगार तरुण तरुणी असतील अशा तरुण तरुणींना नोकरी उपलब्ध होणार आहे. म्हणजेच काय की त्यांना नोकरी मिळण्याची शक्यता येणाऱ्या 2025मध्ये आहे. त्याचप्रमाणे ज्या नोकरदार बेरोजगार तरुण तरुणींनी एखाद्या ठिकाणी मुलाखत दिली असेल आणि मुलाखत दिल्यानंतर त्यांना यश येत नसेल, त्यांना 2025मध्ये मुलाखत दिल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देणार आहात त्या ठिकाणीच तुम्हाला नोकरीसाठी बोलवणं येणार आहे. म्हणजेच काय की ज्यांना नोकरी नाही अशा लोकांना 2025मध्ये ज्यावेळेस शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतील त्यावेळेस नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला आर्थिक धनलाभ पण होऊ शकतो, तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढणार आहेत. त्याचप्रमाणे बघा की ज्या ज्या लोकांना नोकरी आहे अशा ठिकाणी त्यांना नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता आहे, तुमची पगारवाढसुद्धा होऊ शकते. त्याचप्रमाणे तुमच्या कामावर तुमचे वरिष्ठ देखील खुश राहणार आहेत. तुमचे सहकारी तुम्हाला 2025मध्ये जेव्हा शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतील त्यावेळेस तुमचे सहकारीसुद्धा तुम्हाला मदत करतील, तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, तुम्हाला बढती मिळण्याची शक्यता आहे, पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बघा की जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायात तुम्हाला नफा मिळण्याची शक्यता आहे, तुमच्या नफ्यात वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कुंभ राशीच्या व्यक्ती ज्यांना परदेशात शिक्षणासाठी जायचं आहे अशा कुंभ राशीच्या व्यक्तींना परदेशात शिक्षणासाठी जाण्यासाठी यश मिळणार आहे. ज्यांना परदेशात जाण्यासाठी काही अडचणी निर्माण होत होत्या, त्यांच्यासुद्धा अडचणी दूर होऊन त्यांना परदेशात जाण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्याचबरोबर बघा की तुमच्या उत्पन्नात वाढसुद्धा होणार आहे. जेव्हा शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतील त्यावेळेस कुंभ राशीच्या व्यक्तींच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. तुम्हाला अनेक ठिकाणावरून उत्पन्न मिळणार आहे. तुम्ही गुंतवणूक तुमची वाढणार आहे, बचत तुमची वाढणार आहे. म्हणजेच काय की मीन राशी जेव्हा शनी महाराज प्रवेश करतील त्यातला कुंभ राशीला फायदा होणार आहे, नोकरी मिळणार आहे, धनलाभ होणार आहे. त्याचप्रमाणे तुमची गुंतवणूकसुद्धा येणाऱ्या 2025मध्ये वाढणार आहे. त्यानंतर बघा की दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना सुद्धा जेव्हा शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतील त्यावेळेस त्यांना फायदा होणार आहे. ज्या लोकांना नोकरी नाही आहे अशा लोकांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जे जे नोकरदार वर्ग ज्यांना नोकरी आहे अशा नोकरदार वर्गाला बढती मिळण्याची शक्यता आहे, त्यांच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठ तुम्हाला एखादी नवीन जबाबदारी देऊ शकतात, नवीन प्रोजेक्ट कंपनीचा तुमच्या तुमच्या ताब्यात देऊ शकतात. तुम्हाला त्या नोकरीमध्ये किंवा त्या कंपनीमध्ये उच्च पदावर जाण्याची तुम्हाला योग आहेत. म्हणजेच काय की मीन रास शनी महाराज जेव्हा मीन राशीत प्रवेश करतील 2025मध्ये त्यावेळेस कर्क राशीला चांगले फायदे होणार आहेत, त्यांना नोकरीमध्ये फायदा होणार आहे. जे लोक सरकारी नोकरीमध्ये आहेत अशा सरकारी नोकरदार वर्गाला चांगला फायदा होणार आहे, बढती मिळण्याची त्यांना शक्यता आहे. त्याचप्रमाणे बघा की परदेशात शिक्षणासाठी ज्या विद्यार्थ्यांना जायला अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होऊन त्या परदेशात शिक्षणासाठी जाणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एखाद्या व्यक्तीला जर परदेशात फिरण्यासाठी जायचं असेल त्यांच्यासुद्धा फिरण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. तुमचं कुटुंबात वातावरण अतिशय आनंदित राहणार आहे. कुटुंबातील व्यक्तींचा तुम्हाला साथ मिळणार आहे. तुमच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. उत्पन्नात वाढ होणार असल्यामुळे तुमची गुंतवणूकसुद्धा वाढणार आहे आणि ती गुंतवणूक तुम्ही केलेली गुंतवणूक ही तुम्हाला भविष्यासाठी फार उपयोगी पडणार आहे. म्हणजेच काय की मीन राशीत जेव्हा शनी महाराज प्रवेश करतील त्यावेळेस कर्क राशीला त्याचा चांगला फायदा होणार आहे. तुम्हाला अचानक धनलाभसुद्धा होऊ शकतो. तुमची उत्पन्नात वाढ होणार आहे. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुम्ही एका व्यवसायातून दुसऱ्या व्यवसायात प्रवेश करणार आहात आणि तुमच्या व्यवसायाची सुद्धा उलाढाल चांगली होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सुद्धा ज्यावेळेस शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतील त्यावेळेस तुम्हाला चांगला धनलाभ होणार आहे. तुमचे उत्पन्नाचे मार्ग वाढणार आहे. उत्पन्नाचे मार्ग वाढल्यामुळे तुम्हाला गुंतवणूकसुद्धा तुम्ही करणार आहात आणि गुंतवणूक करत असताना मित्रांनो तज्ज्ञांचा सल्ला मात्र नक्की घ्या. तुमची गुंतवणूक वाढणार आहे, तुमची बचत वाढणार आहे. तुम्ही स्वतःच्या जीवनावश्यक वस्तू तुम्ही खरेदी करणार आहात. तुम्हाला ज्या आरामाच्या वस्तू आहेत त्या तुम्ही खरेदी करणार आहेत. त्याचप्रमाणे जे बेरोजगार तरुण तरुणी असतील अशा बेरोजगार तरुण तरुणींना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. त्यांना ज्या ठिकाणी तुम्ही मुलाखत दिली असेल किंवा तुमच्या आवडीच्या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळण्याची शक्यता येणाऱ्या 2025मध्ये आहे. त्याचप्रमाणे जे ज्यांना नोकरी असेल अशा नोकरदार वर्गाला नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. तुमचा पगारवाढ होऊ शकतो. त्याचप्रमाणे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील आणि वरिष्ठ जेव्हा तुमच्यावर खुश राहतील तेव्हा तुमचं पगारवाढ निश्चित आहे. मित्रांनो बघा की वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले काम मिळण्याची शक्यता आहे. त्यांना आवडीच्या ठिकाणी काम मिळेल किंवा आवडीच्या ठिकाणी तुम्हाला तुमची जर बदली करायची असेल तर ती बदलीसुद्धा तुमची होणार आहे. वृश्चिक राशीचे जे सरकारी नोकरदार वर्ग आहे त्या नोकरदार वर्गाला सुद्धा येणाऱ्या काळात हा फायदा होणार आहे. मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की शनी महाराज 2025मध्ये मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि मीन राशीत जेव्हा शनी महाराज प्रवेश करतील त्यावेळेस या 3 राशीला फायदा होणार आहे. तर त्या 3 राशी कोणत्या? तर पहिली रास आहे बघा कुंभ रास, दुसरी रास आहे कर्क रास आणि तिसरी रास आहे वृश्चिक रास. या तिन्ही राशीच्या जे बेरोजगार तरुण तरुणी असतील त्यांना 2025मध्ये नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच काय, त्यांना नोकरीचे योग आहेत. मित्रांनो बघा की जरी तुम्हाला चांगले दिवस येणार आहेत, तुमचे आर्थिक उत्पन्न वाढणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे, तरी मित्रांनो खर्च करताना अनावश्यक खर्च टाळा, बचतीची सवय लावा, गुंतवणूक करा आणि ती केलेली गुंतवणूक, केलेली बचत तुम्हाला भविष्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल. त्याचप्रमाणे मित्रांनो काही उपाय देखील तुम्हाला करायचे आहेत. ते उपाय म्हणजे शनी महाराजांना काळे तीळ व तेल वाहा. त्याचप्रमाणे तुम्ही हनुमान चालिसाचे वाचन करा आणि सूर्याला जल अर्पण नक्की करा. येणारा 2025चा काळ तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरो आणि स्वामी तुमची सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.